मोदी सरकारचे 12 वाजले अशी टीका Sanjay Raut यांनी केली आहे. यावर ठाकरे हे ओसाड गावचे पाटील असून त्यांचे 3-13 वाजणार असं Sanjay Raut हे भांडुपचे देवानंद आहे हा पलटवार नितेश राणे यांनी केलाय. तर तमाशातील नाचांवरती बोलण्यात अर्थ नाही असं म्हणत राऊतांनी फडणवीसांवर निशाणा साधलेला आहे. यावरून देखील नितेश राणे यांनी आता राऊतांना जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे.
महाराष्ट्र में 12 लोग हैं, ये 12 लोग ही बीजेपी के 12 बजाने वाले हैं और मोदी जी की भी 12 बजाने वाले ये लोग हैं. ये लोगों के खिलाफ महाराष्ट्र में नहीं, पूरे देश में माहौल मोदी जी ने बनाया था.
आज उद्धव ठाकरेंकडे ना स्वतःचा पक्ष ना स्वतःचं चिन्ह आणि ओसाड गावाचे पाटील म्हणून जे ते राज्यभरात फिरतायत आणि त्यांचे 3-13 वाजवणारा हा भांडुपचा देवानंद यांनी दुसऱ्यांचे 12 वाजवण्याचे उल्लेख करूच नये.
हे तमाशातले जे नाचे असतात त्यांच्यावरती फार बोलण्यात अर्थ नसतो. नरेंद्र मोदी यांची अवस्था ही 2024च्या उद्याच्या निवडणुकीनंतर काय आहे याकडे देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष ठेवावं.
काँग्रेसच्या कोट्यावर नाचणाऱ्या बाजारू दलालांनी दुसऱ्यांना नाच्या बोलू नये. संजय राजाराम राऊत सारखे दलाल हे बाजारामध्ये खूप उपलब्ध आहेत, म्हणून दुसऱ्यांना नाच्या आणि हे शब्द बोलण्यापेक्षा तुझ्यासारखा राजकीय दलाल ज्याचं स्वतःचं अस्तित्व काय नाहीये, तुला काँग्रेस दिवस रात्र त्याच्या कोट्यावर नाचत बसते, त्यांनी आमच्या कुठल्याही नेतृत्वावर बोलण्याची तुमची हिंमत करू नये एवढं त्या निमित्ताने सांगेन.